मालाड मालवण येथे भारतीय बनावटीचे पिस्तूल व चार काडतूस विक्री करण्यास आलेल्या इसमास मालवणी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली. आरिफ इस्माईल शाह असे या इसमाचे नाव असून त्याने हे पिस्टल व काडतूस गोव्यावरून विक्रीस आणले होते. अंदाजे पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे पिस्टल व चार हजार रुपयांचे चार जिवंत काडतूस विक्रीस आणल्याचे चौकशीत निष्पन्न झाले आहे. अप्पर पोलीस आयुक्त शशिकुमार मीना, पोलीस उपायुक्त संदीप जाधव तसेच सहाय्यक पोलीस आयुक्ता नीता पडवी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेंद्र नगरकर, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक जीवन भातुकले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर दीपक हिंडे गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. सदर इसम हा पोलीस कोठडीत आहे. यात पोलीस हवालदार अनिल पाटील, जगदीश घोसाळकर, पोलीस शिपाई सुशांत पाटील, सचिन वळतकर, मुद्दसीर देसाई, समित सोरटे व कालिदास खुडे यांनी विशेष कामगिरी पार पडली.
अ, दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीसला आपले जे गुंडा पथक आहे, डॉक्टर दीपक हिंडे आणि त्याचप्रमाणे सर्व्हेलन्स टीम, त्यांना मालवणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक संशयित इसम ज्याचं वय वर्ष बत्तीस ते अडतीसच्या दरम्यान आहे आणि तो कमरेच्या कमरेला एक वेपन जे पिस्टल असतं ते खोचून फिरतो. या अनुषंगाने आपल्याला गोपनीय बातमी मिळाली होती. त्याची शहानिशा करता आपण आपली टीम गेली असती मवा देसाईचं जे ग्राउंड आहे त्याच्या फुटपाथवर आपल्याला तो संशयित मिळून आला. त्याला प्रॉपर आपण ट्रॅप करून त्याला आपण आपल्या ताब्यात घेतलं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर आपण दोन पंजांसमक्ष त्यांची ज्यावेळेस अंग झडती घेतली त्यावेळेस आपल्याला एक सिल्वर व का काळ्या रंग असलेली एक बनावटी पिस्टल मिळून आलेलं होतं. अ, त्याची जवळपास आपण पंच्याहत्तर हजार किंमत आणि चार जिवंत काडतुसे आहे ज्यांची चार हजार आपण किंमत लावलेली आहे. आणि अटक आरोपी जो आहे तो आरिफ इस्माईल शहा, वय वर्ष पस्तीस आहे, तो राहणारा रत्नागिरीचा आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने तत्काळ आपण गुन्हा दाखल केलेला आहे आठशे बेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस. आर्म्स ॲक्टची कलमं लावलेली आहे, आर्म्स ॲक्ट तीन पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियमची सदोतीस एक ए एकशे पस्तीस अन्वये आपण दाखल केला आणि त्या अनुषंगाने अजूनही त्याच्याकडे काय आपल्याला माहिती मिळते का तपास चालू पुढचा. आरोपीचं जे ब्रॅ बॅकग्राऊंड आहे तो राहणारा रत्नागिरीचा आहे आणि तो सध्या बोरिवलीला होता आणि तो मालवणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तो वेपन विकण्यासाठी आलेला होता. त्याच्यावर आणखी काही गुन्हे दाखल आहेत का या अनुषंगाने आपण आता पुढचा तपास करतो आहोत.
बळवीर वैद्यसह Ramesh Gaikwad, A N B news, Malad.